नमस्कार मित्रांनो, MAPSकडून अप्रूव्ह झालेली लिस्ट आपल्यापर्यंत आलेली आहे. या लिस्टमध्ये टोटल 57,190 मुलांची नावं आहेत आणि इतक्या मुलांचं अप्रूव्ह झालेलं आहे, म्हणजे इतक्या मुलांना हे जो MAPSचा क्लेम आहे 42,000 रुपयाचा तो मिळणार आहे. आणि या लिस्टमध्ये बऱ्याच मुलांची नावं आहेत, बऱ्याच मुलांची नावं नाही आहेत. त्यांची नावं नसल्याचे वेगवेगळे कारणं आहेत, पण या लिस्टमध्ये ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांना 100% पैसे मिळणार आहेत. फक्त त्यांना प्रोसेस करायची, क्लेम सबमिट करायचा आहे, त्यानंतर कंपनीत जाऊन त्याला अप्रूव्ह करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यांना पैसे मिळणार आहेत. तर जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्ही नक्की ते चेक करू शकता. आतापर्यंत जर तुम्ही चेक केलं नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये आपण सर्व मुलांचे नावं दाखवणार आहेत, पण इथं 57,000 मुलांचे नावं असल्यामुळे सर्वांचे नावं दाखवणे शक्य नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, फक्त व्हिडिओमध्ये कमेंट करायची आहे, तुमचं नाव, तुमचं संपूर्ण नाव टाका आणि आम्ही तुम्हाला लिस्टमधून तुमचं नाव शोधून दाखवू आणि त्याचा नंबर वगैरे तुम्हाला सांगू कमेंटमध्ये. तर जर तुम्ही आतापर्यंत जर क्लेम सबमिट केला नसेल तर क्लेम सबमिट करा, किंवा क्लेम सबमिट होत नसेल किंवा तुम्हाला आधी नाव चेक करायचं असेल तर तुम्ही या लिस्टमध्ये नाव चेक करू शकता. तर आजच्या व्हिडिओला आपण इथं सुरुवात करूया. या लिस्टमध्ये सर्वात आधी काय आहे तर तुमचा ITIचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर दिलेला आहे, त्यानंतर हा इथं CN number आहे, त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव आहे. तसंच पुढे गेल्यानंतर तुमचा जो ITIमध्ये जो काही ट्रेड असेल त्या ट्रेडची माहिती आहे, त्यानंतर तुमचं इथं इस्टॅब्लिशमेंटला रजिस्ट्रेशन नंबर वगैरे आहे, त्यानंतर तुम्ही कुठल्या कंपनीमध्ये ॲप्रेंटिसशिप केलेली आहे त्या कंपनीचं इथं नाव दिलेलं आहे, त्यांचं लोकेशन दिलेलं आहे, त्यानंतर जॉईनिंग डेट आणि तुम्हाला सॅलरी किती होती तिथं, स्टायपेंड, हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. आणि सर्वात महत्त्वाची एक आणखी माहिती इथं अशी द्यायची आहे की MAPS अपडेटनुसार ज्या मुलांनी फक्त महाराष्ट्राच्या आतमध्ये अप्रेंटिसशिप केलेली आहे, कंपनी कुठलीही असू द्या, जर महाराष्ट्राच्या आतमध्ये जर अप्रेंटिसशिप केलेली आहे त्या मुलांचेच क्लेम इथं सबमिट होणार आहेत, त्यांनाच पैसे मिळणार आहेत. ज्या मुलांनी महाराष्ट्राबाहेर अप्रेंटिसशिप केलेले आहे त्या मुलांना इथं पैसे मिळणार नाहीत, त्यांचा क्लेम सबमिट इथं होणार नाही आणि या लिस्टमध्ये त्यांचं नाव पण नाही. कारण तुम्ही इथं जेवढे पण 57,000 नाव बघसाल हे टोटल मुलं यांनी महाराष्ट्रामध्ये एक तर अप्रेंटिसशिप केलेली आहे. महाराष्ट्रामधला जिल्हा कुठलाही असू शकते, लोकेशन कुठलंही असू शकते. आणि तुम्ही सर्वात महत्त्वाचा आपल्याला हे जे शेवटचं ऑप्शन आहे BTRI office, तर ज्या मुलांचे बऱ्याच कंपन्या अशा आहेत की ते क्लेम अप्रूव्ह करत नाही आहेत किंवा ते त्यांना माहीतच नाही आहे. बऱ्याच कंपन्या म्हणजे काही ज्या कंपन्या ॲक्टिव्ह आहेत त्यांना माहीत आहे या MAPS क्लेमबद्दल, बऱ्याच कंपन्यांना याच्याबद्दल माहिती नाही आहे. विद्यार्थ्यांनी क्लेम सबमिट केलेले आहेत पण कंपनीवाले रिप्लाय देत नाहीत का किंवा त्यांचे क्लेम अप्रूव्ह करत नाहीत. तर त्यांना काय करायचं आहे, त्यांनी जिथं अप्रेंटिसशिप केलेली आहे त्याच्यापुढे जिल्हा कुठला आहे आणि त्या जिल्ह्याचं BTRI office, त्या BTRI ऑफिसमध्ये जायचं आहे. तिथं तुम्ही कंप्लेंट देऊ शकता, तुमचा प्रॉब्लेम सांगू शकता आणि तुम्हाला 100% तिथं मदत मिळेल. हे जे BTRI office आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा प्रत्येक गव्हर्नमेंट जिथं जिथं ITI तिथं म्हणजे जिथं इंडस्ट्री एरिया जास्त आहे तिथं एक दोन ऑफिस आहेत, जिथं इंडस्ट्री थोडा कमी आहे तर तिथं एक एक ऑफिस आहे. परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक BTRIचं ऑफिस त्यांनी उघडलेलं आहे. तर तुम्हाला तिथं जायचं आहे आणि हे ऑफिस स्पेशली अप्रेंटिसशिप करणाऱ्या मुलांसाठी किंवा नवीन जॉब शोधणाऱ्या मुलांसाठी जे बनवलेले आहेत. ITI झालेल्या मुलांना सर्व प्रकारची मदत करण्यासाठी ज्या ऑफिसचा निर्मिती करण्यात आलेली आहे. तर तुम्ही BTRIच्या ऑफिसमध्ये जा, तिथं एक साहेब बसलेले असणार, त्यांना भेटा आणि ते तुमचे प्रॉब्लेम तिथे सांगू शकता आणि तुम्हाला जे जे काही अडचणी येत असतील त्या अडचणी BTRIच्या ऑफिसमधून तुमच्या दूर करण्यात येतील. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहे. सुरुवात आपण शेवटच्या याच्यावरून बघूया. तर आपण काय करणार आहे, या व्हिडिओला फक्त खाली खाली स्क्रोल करणार आहे आणि तुम्ही तुमचं नाव याच्यामध्ये दिसते का, व्हिडिओला पॉज करा आणि तुमचं नाव जर दिसत असेल तर तुम्ही तिथं नंबर वगैरे नोट करा किंवा खाली कमेंटमध्ये तुमचं पूर्ण नाव टाका, आम्ही तुमचं नाव याच्यामध्ये शोधून तुम्हाला सांगणार. तर आधी आता हे सांगली जिल्ह्यातले नाव इथं येत आहेत, तर तुम्ही इथं व्हिडिओमध्ये तुमचे नाव बघू शकता. तर आपण या क्लेमबद्दल आणखी असं आहे मित्रांनो, बऱ्याच मुलांचं असं म्हणणं आहे की त्यांना अडचणी येत आहेत, क्लेम रिजेक्ट होत आहेत. तर क्लेम रिजेक्ट व्हायचं कारण वेगवेगळे असू शकतात. बऱ्याच मुलांचा बँक स्टेटमेंटचाच प्रॉब्लेम येत आहे की बँक स्टेटमेंट त्यांनी एक तर बऱ्याच मुलांचं कन्फ्युजन असं आहे की त्यांचे वेगवेगळे बँक अकाउंट नंबर आहेत, अप्रेंटिसशिप पोर्टलवर त्यांनी वेगळ्या बँकेचं दिलेलं आहे आणि अप्रेंटिसशिप करताना त्या कंपनीने त्यांना वेगळ्याच कंपनीचं अकाउंट ओपन करायला सांगितलं आहे आणि त्यामध्ये त्यांची सॅलरी झालेली आहे. तर अशा मुलांना कन्फ्युजन आहे की आपण बँक स्टेटमेंट कुठल्या बँकेचं द्यायचं. तर सर्वात आधी ज्या कंपनीमध्ये तुमची सॅलरी जमा झालेली असेल आणि 12 महिन्याच्या 12 सॅलरीची एंट्री असेल तेच बँक स्टेटमेंट तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. दुसऱ्या कुठल्याही बँकेचं स्टेटमेंट इथं अपलोड करायचं नाही. तर हे सर्वात आधी तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे, कारण तुम्ही दुसऱ्या कुठल्याही बँकेचं जर स्टेटमेंट दिलं तर त्याला काहीच व्हॅल्यू नाही आहे. कारण तुमचं जे बँक स्टेटमेंट आहे ते फक्त तुम्ही तिथं अप्रेंटिसशिप केलेली आहे, तुम्ही तिथं अटेंडन्स दिलेला आहे, तुम्हाला सॅलरी झालेली आहे जमा, हे चेक करण्यासाठी, तुमचा डाटा चेक करण्यासाठी आणि त्याला क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठीच तुम्हाला बँक स्टेटमेंट मागण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही दुसऱ्या कुठल्याही बँकेचं जर स्टेटमेंट दिलं त्याला काहीच व्हॅल्यू नाही आहे, त्यामध्ये काहीच तुमचं डिटेल्स सापडणार नाही आणि तुमचा क्लेम इथं रिजेक्ट होणार आहे. तर तुम्ही जर बँक स्टेटमेंट चुकीचं दिलं असेल तर तुम्ही ते सुधारू शकता. कारण काय होणार, तुमचं बँक स्टेटमेंट तिथं BTR एस्टॅब्लिशमेंटमध्ये जाऊन ते कॅन्सल रिजेक्ट होणार आहे किंवा रेक्टिफाय होणार आहे, परत येणार आहे. त्यानंतर तुम्हाला रिसबमिटचं ऑप्शन येणार आहे. रिसबमिट करताना तुम्ही योग्य ते बँक स्टेटमेंट तिथं PDF स्वरूपात अपलोड करायचं आहे आणि जिथं जिथं तुमच्या सॅलरीच्या एंट्री असतील त्याला हायलाईट करायचं आहे. तुम्ही ऑनलाईन हायलाईट करूनही ते देऊ शकता किंवा एक पिवळा हायलायटर पेन घ्यायचा आणि त्यांना पण तुम्ही त्या एंट्र्या ज्या आहेत त्या हायलाईट करू शकता. जेणेकरून काय होईल, जो पण तुमचा क्लेम तिथं व्हेरीफाय करेल त्याला तुमचे एंट्रीज व्यवस्थित दिसतील आणि तो लगेच तुमचा क्लेम तिथं अप्रूव्ह करणार आहे किंवा त्यामध्ये काही त्रुटी असतील तर तुमचा रिजेक्ट करणार आहे. रिजेक्ट केला तर तुम्ही परत एकदा सबमिट करू शकता.
2 नंबरचा ऑप्शन असा आहे की तिथं आपल्याला डोमिसाईल हे अपलोड करायचं आहे. डोमिसाईल हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ही जी स्कीम आहे ही फक्त महाराष्ट्रात रहिवासी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच असल्यामुळे ज्या मुलांकडे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे फक्त तेच मुलं इथं क्लेम सबमिट करू शकतात. ज्या मुलांकडे डोमिसाईल नाही ते मुलं इथं सबमिट करू शकणार नाहीत. त्यामुळे डोमिसाईल खूप महत्त्वाचं आहे. आणि हे जे डॉक्युमेंट टाकताय तुम्ही याला PDFला नाव देणे पण आवश्यक आहे. बँक स्टेटमेंटला बँक स्टेटमेंट, डोमिसाईलला डोमिसाईल. आणि तिसरा जो ऑप्शन आहे तिथं तुम्हाला ट्रेड सर्टिफिकेट किंवा कॉन्ट्रॅक्ट, अप्रेंटिसशिपचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही तिथं अपलोड करू शकता. पण आमच्यासोबत काय झालं, आम्ही तिथं ट्रेड सर्टिफिकेट अपलोड केलं होतं, पण आमचा क्लेम त्यांनी रेक्टिफाय म्हणून रिजेक्ट केला. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की इथं आपल्याला जो अप्रेंटिसशिप करताना जो कॉन्ट्रॅक्ट जनरेट झालेला आहे तो कॉन्ट्रॅक्ट इथं सबमिट करायचा आहे. तर आम्ही परत तो कॉन्ट्रॅक्ट सबमिट केला आणि परत त्याला रिसबमिट करून क्लेम हे केला, क्लेम रिसबमिट केला आहे. तर तुमच्यामध्ये पण काही चुका झाल्या असतील क्लेम सबमिट करताना, फॉर्म भरताना, तर तुम्ही त्या सुधारू शकता आणि तुमचा या 57,000मध्ये नाव आहे का नाही हे तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर आणखी तुमच्या जर काही अडचणी असतील तर तुम्ही इथं कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता. आणि तुमचं नाव जर या लिस्टमध्ये दिसत असेल तर खूपच चांगलं आहे, नसेल दिसत तर तुम्ही खाली खाली कमेंट करा, कारण 57,000 नावं आहेत, एवढे नावं एका व्हिडिओमध्ये दाखवणे शक्य नाही आणि तुम्हाला बघणे पण शक्य नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, फक्त व्हिडिओच्या खाली एक कमेंट करायची आहे, तुमचं पूर्ण नाव, आणि आम्ही तुम्हाला या 57,000 या लिस्टमधलं तुमचं नाव जर असेल तर तुम्हाला शोधून इथं सांगणार आहे. जर नसेल तर तुम्ही तरी पण क्लेम सबमिट करून बघायचं आहे. जर तुमचा क्लेम जर ॲक्सेप्ट झाला तर ठीक आहे, या 57,000च्या बाहेर पण विद्यार्थी असणार त्यांना पण मिळणारच आहेत. ज्या मुलांचं इथं रजिस्ट्रेशन झालेलं आहे किंवा कंपनीने केलं आहे किंवा गव्हर्नमेंट करून हे ॲटोमॅटिक झालेलं आहे त्यांचे नाव आहेत. काही मुलं असे पण असू शकतात की या लिस्टमध्ये नाव नसेल पण त्यांचा पण क्लेम सबमिट होऊ शकतो. जर क्लेम सबमिट झाला तर तुम्ही कराच, कारण तो एकदा सबमिट झाल्यानंतर अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला पैसे मिळणारच आहेत. तर याच्यामध्ये नाव असलं तर खूपच चांगलं आहे, नसलं तरी काही हरकत नाही, तुम्ही सबमिट करून बघा. कारण की यामध्ये फक्त त्याच मुलांचे क्लेम सबमिट होत नाहीत, त्याच मुलांना असं your registration number does not exist किंवा इस्टॅब्लिशमेंट नेम not found वगैरे असे जे प्रॉब्लेम येत आहेत की ज्या मुलांनी महाराष्ट्राबाहेर अप्रेंटिसशिप केलेली आहे. बऱ्याच मुलांनी इंडियन नेव्हीमध्ये किंवा रेल्वेजमध्ये किंवा ONGC अशा प्रकारचे महाराष्ट्राबाहेर ज्या कंपन्या असतात किंवा गव्हर्नमेंटचे जे उपक्रम असतात त्यामध्ये अप्रेंटिसशिप केलेली आहे, त्यांचे नाव यामध्ये नाही आहेत, कारण की गव्हर्नमेंटने आधीच जाहीर केलेलं आहे की हे स्कीम फक्त महाराष्ट्रामध्ये अप्रेंटिसशिप करणाऱ्या मुलांसाठी आहे. तर ज्या मुलांच्या याच्यामध्ये डायरेक्ट प्रॉब्लेम येत आहे की त्यांचं इस्टॅब्लिशमेंट म्हणजे एक डज not exist सांगत आहे किंवा त्यांचा अपलोडच होत नाही किंवा सबमिटच होत नाही, तर त्या मुलांनी आधी चेक करायचं आहे की त्यांची अप्रेंटिसशिप महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, त्यानंतरच तुम्ही याच्यामध्ये क्लेम करू शकता. तर तुम्ही या लिस्टमध्ये तुमचं नाव बघा, जर सापडलं तर ठीक, नाही तर तुम्ही खाली कमेंट करा, आम्ही तुमचं नाव नक्कीच सांगू.